सागरी किनारा मार्गाचं आता उद्घाटन झालेलं आहे. श्रेय देण्याला मनाचा मोठेपणा लागतो असं शिंदे म्हणालेले आहेत. तर शिंदे फडणवीसांनी ठाकरेंना टोला मारलेला आहे. कद्रू लोक श्रेय देऊ शकत नाहीत असं मुख्यमंत्री म्हणाले.
या कोनशिलेचं अनावरण झालेलं आहे.
तर न केलेल्या कामांचं श्रेय आम्ही घेत नाही असं फडणवीस म्हणाले.
करत आहोत. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व मंत्री महोदय, आजचा आपल्या शुभ हस्ते या विकासाचा हा दीप प्रज्वलित करूया.
तेव्हा मोठी टोलेबाजी आजच्या या कार्यक्रमादरम्यान देखील झालेली आहे. खरं तर ठाकरेंचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे अशा पद्धतीनं नेहमीच याचा प्रचार आणि प्रसार केला जायचा आणि त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी शेलक्या शब्दांमध्ये ठाकरेंना हे टोले हाणलेले आहेत.
या क्षणासाठी लागलं होतं, त्या ऐतिहासिक क्षणाची आपण आता अंशतः ही खुली करत आहोत. मुंबई किनारी रस्ता प्रकल्पाची मरीन ड्राईव्ह दक्षिण वाहिनी मार्गिका अंशतः खुली.
न केलेल्या कामांचं श्रेय आम्ही घेत नाही असं फडणवीस म्हणाले. खरं तर संपूर्ण पाठपुरावा हा कशा पद्धतीनं मुख्यमंत्री असताना मी केलेला होता या संदर्भात उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते या कोनशिलेचं अनावरण झालेलं आहे. करत आहोत. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व मंत्री महोदय, आजचा आपल्या शुभ हस्ते या विकासाचा हा दीप प्रज्वलित करूया.
काल मला इंस्टाग्रामवर आणि सोशल मीडियावर असं बघायला मिळालं
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
की उबाठाचे जे बाळराजे आहेत त्यांनी सांगितलं की हे सगळं आम्ही केलं आणि आमच्या कामाचं श्रेय हे करतायत, घेतायत. पहिल्यांदा तर त्यांना सांगतो, आम्ही दुसऱ्याच्या कामाचे श्रेय घेणारे लोक नाही आहोत. जे आम्ही करतो त्याचं श्रेय आम्ही या ठिकाणी घेतो. हे सगळं करून मी आणलं आणि ज्यावेळेस याचं भूमिपूजन करायचं होतं, रातोरात भूमिपूजन ठरवलं आणि मी मुख्यमंत्री होतो, मला भूमिपूजनाला देखील उद्धवजींनी बोलवलं नाही. पण आम्ही त्याच्यामुळे श्रेयाकरता आम्ही कधी लढलोच नाही.
की कोणीतरी त्या इंस्टाग्राम आणि याच्यावर आम्ही केलेलं काम, आम्ही केलेलं काम, आम्ही केलेलं काम काय, त्याच्यात तुम्ही तर अडथळे किती घातले, स्पीड ब्रेकर टाकले, हा कसा लेट होईल ते पाहिलं आणि याला सगळ्या लागणाऱ्या केंद्राच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या जे काही केसेस होत्या, पर्यावरणाच्या सगळ्या परवानग्या देवेंद्रजी मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्या सगळ्या मिळवल्या आणि म्हणून तर हा कोस्टल हायवे इतक्या जलद गतीने होतोय. पण शेवटी केलेल्या कामाचं श्रेय द्यायला त्याला मनाचा मोठेपणा लागतो. कद्रू वृत्तीचा माणूस कधीच देऊ शकत नाही. गरज सर्व आणि वैद्य मरू अशी सगळी लोकं असतात, त्यामुळे आता त्याच्यावर काय बोलायचं.